सांगली जिल्ह्यातील खानापूर तालुक्यातील विटा शहरापासून अगदी सहा ते सात किलोमीटर अंतरावर असलेल्या विटा लेंगरे रोडवरील जोंधळखिंडी गावच्या हद्दीत रोडलगत महिंद्रा टी व्ही यू कंपनीची चारचाकी गाडीने सायंकाळच्या वेळेत रस्त्यावरच पेट घेतल्याने वाहनधारक आणि नागरिकांची चांगलीच खळबळ उडाली. घटनास्थळी नागरिक व वाहनधारकातून मिळालेल्या माहितीनुसार विटा लेंगरे रोडवरील जोंधळखिंडी गावानजीक रस्त्यावर महिंद्रा कंपनीची चारचाकी गाडीने अचानक पेट घेतल्याने या आगीत महिंद्रा कंपनीची चारचाकी गाडी पूर्ण जळून खाक झाली. या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. ही आग कशी लागली की अथवा वायर शॉर्ट सर्किट लागली की काय, अशी चर्चा घटनास्थळी व नागरिकातून होत होती. अचानक या गाडीने पेट घेतल्याने सदर विटा नगरपालिकेच्या अग्निशामक दलाला तातडीने दूरध्वनीवरून घटनास्थळी असणाऱ्या श्री संजय निकम यांनी फोन करून या घडलेल्या घटनेची माहिती दिल्यानंतर तातडीने विटा नगरपालिका अग्निशमन दल जवान यांनी घटनास्थळी धाव घेतली. तोवर महिंद्रा टी व्ही यू ही चारचाकी गाडी पूर्णपणे जळून खाक झाली होती. अंदाजे या गाडीची किंमत वीस लाख रुपये असल्याची चर्चा घटनास्थळी नागरिकातून होत होती. या आगीत कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी गाडी पूर्णपणे जळून खाक झाली. थोडक्यात गाडी चालकाचे प्राण वाचण्याची चर्चा घटनास्थळी होत होती. अचानकच गाडीने पेट घेतला, ही एकच खळबळ उडाली. ही घटना सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास विटा लेंगरे रोडवरील जोंधळखिंडी हद्दीत घडली. या घटनेची माहिती दूरध्वनीवरून विटा पोलिसांना दिल्याचे घटनास्थळी नागरिकांनी सांगितले. सदर या गाडीचे चालक व मालक यांचे नाव समजू शकले नाही. अक्षरशः ही चारचाकी गाडी पूर्णपणे जळून खाक झाली आहे. या घटनेनंतर रस्त्यावर काही काळ वाहतूक ठप्प झाली होती, तर नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. अनेकांनी गाडीतील आग विझवण्याचा प्रयत्न केला, मात्र गाडी पूर्णपणे जळून खाक झाली.